माननीय बालाजी पांडागळे, शरद पाटील पवार, भास्कर पाटील जोमेगावकर, भास्कर पाटील ढगे, उद्धवराव पाटील ढेपे, नागोराव पाटील मोरे, सतीश पाटील शिंदे, कमलाकर पाटील शिंदे, मधुकरजी डाकोरे.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थित शरद पाटील पवार, बालाजी पाडांगळे यांचा जाहीर प्रवेश. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, माजी मुख्यमंत्री लोकनेते अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थित माजी आमदार अमरभाऊ राजूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली लोहा तालुका काँग्रेस पक्षाचे शरद पाटील पवार व कंधार तालुका काँग्रेस पक्षाचे बालाजी पाडांगळे यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देऊन मुंबई येथील भाजप पक्ष कार्यालयामध्ये असंख्य कार्यकर्त्यांसह पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. लोहा कंधार विधानसभेचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी महायुतीमधील घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवून विजय मिळवला. यापूर्वी भाजपमधून नांदेड लोकसभेत विजय मिळवला होता. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण व आमदार प्रताप पाटील चिखलीकर एकाच पक्षात काम करत असताना विधानसभा निवडणुकीवरून वेगवेगळ्या पक्षात दाखल झाले. नांदेड जिल्ह्यामध्ये पक्षवाढीसाठी रस्सीखेच सुरू झाली. मतदारसंघात भाजप पक्ष वाढीचं काम माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली माजी आमदार अमर राजूरकर करत आहेत. जिल्ह्यातील अनेक पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी भाजप पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांना धक्का मानला जात होता, पण माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाला सोडून भाजपमध्ये दाखल झाले. काही काळानंतर शरद पाटील पवार आणि बालाजी पाडांगळे यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन मुंबई येथील भाजप पक्ष कार्यालयामध्ये असंख्य कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश केला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भास्करराव पाटील ढगे, भास्करराव पाटील जोमेगावकर, उद्धव पाटील ढेपे, कृषी उत्पन्न बाजार संचालक मधुकर डाकोरे, नागोराव पाटील, कमलाकर पाटील, सतीश पाटील ढाकणीकर, गोविंद पाटील यांच्यासह लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी प्रवेश केला.
माननीय बालाजी पांडागळे, शरद पाटील पवार, भास्कर पाटील जोमेगावकर, भास्कर पाटील ढगे, उद्धवराव पाटील ढेपे, नागोराव पाटील मोरे, सतीश पाटील शिंदे, कमलाकर पाटील शिंदे, मधुकरजी डाकोरे या सर्वांनी माननीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये अमर राजूरकर यांच्या उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश केला आहे. आणि नांदेडमध्ये खऱ्या अर्थाने एक नेतृत्व माननीय अशोकराव चव्हाण साहेब जेव्हापासनं भारतीय जनता पक्षात त्यांनी पक्षप्रवेश केला तेव्हापासनं काँग्रेसचे 95%च्या वर नेते कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षामध्ये.